शिरपूर तालुक्यातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील एक दमदार व आश्वासक नाव माननीय नगरसेवक आयु गणेशभाऊ सावळे यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला नगाव धुळे येथील नवजीवन विद्या विकास संस्था संचलित अनाथ, अंध, अपंग व वयोवृद्ध तथा तरुणांमधील व्यसनमुक्तीसाठी काम करणाऱ्या सेवाभावी संस्थेस वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकीतून गणेशभाऊ सावळे यांच्या वतीने संस्थेस अकरा हजार रुपये रोख रकमेच्या स्वरूपात मदत करण्यात आली. यावेळी त्यांनी आपला वाढदिवस तेथील अनाथ, अंध, अपंग विद्यार्थी व वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांसोबत साजरा केला. यावेळी गणेशभाऊ सावळे यांच्या वतीने मिष्टान्न भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. संस्थेच्या वतीने गणेशभाऊ सावळे यांचे व त्यांच्या मित्र परिवाराचे आभार व्यक्त करण्यात आले. याप्रसंगी माननीय नगरसेवक गणेशभाऊ सावळे, पैलवान गोविंदा आप्पा नगराळे, सरपंच वाडी, पैलवान बन्सी पाटील, विकी भाऊ ढिवरे, पहिलवान देवा शिंदे, पहिलवान भूषण पाटील, पहिलवान सुनील नगराळे, दिनेश भाऊ सावळे, गौतम खैरनार, अविनाश बैसाने, विक्की आखाडे व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.